नमस्कार मित्रांनो, चला तर एक रेसिपी करूत. त्याला लागणारं साहित्य आहे मीठ आहे, मैदा, घी आणि साखर. ही साखर मी सपाट वाटी घेतलेली आहे. याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर मी इथे गॅसवर कढई ठेवली आहे. या कढईमध्ये आता आपल्याला वाळू टाकून घ्यायची आहे. छान गरम करून घ्यायची आता आपल्याला वाळू. आणि मी गॅस आहे ना चालू ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवला मी आणि एक प्लेट घेतली. त्या प्लेटमध्ये जो आपण घी घेतलं होतं ते घी पण टाकून घेतलं आणि बारीक केलेली साखर, पिठी साखर तुपामध्ये टाकून घेतलं आणि चवीपुरतं मीठ. आता याला आपण छान मिक्स करून घेऊ. चमच्याच्या सहाय्याने किंवा हाताने पण करू शकता. मी इथे साजूक तूप वापरलेलं आहे, तुम्ही तेल पण घेऊ शकता. मी माझ्या एक एक वाटी घेतली. तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर तुम्ही क्वांटिटी जास्त करू शकता, घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपल्याला मैदा मिक्स करायचा, ते पण छान मिक्स करायचा, छान मिक्स करून घेऊ अशा प्रकारे. तुम्ही कसे बनवतात मस्का बिस्किट? थोडा किंचित मी सोडा टाकलेला आहे, बेकिंग सोडा. छान मिक्स करायचं. बघा अशा प्रकारे छान झालेला आहे आपला गोळा तयार झालेला आहे. याच्यामध्ये पाणी, दूध काही टाकलं नाही मी, तूपच आहे, साजूक तूप वापरलं आहे मी याच्यामध्ये. आणि छान अशा पद्धतीने छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. मी प्लेट घेतली, प्लेटला आहे ना मी साजूक तूप लावलेलं आहे. याच्यामध्येच आपल्याला हा गोळा, हा बिस्किट ठेवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आहे ना आपल्याला सर्व बिस्किट तयार करून घ्यायचे आहे. आणि थोडा गॅप द्यायचा आहे, कारण की बेक झाल्यानंतर आहे ना मोठे होतात बिस्किट. अशा पद्धतीने मी पूर्ण करून घेतले आणि आपली वाळू पण गरम झाली आणि त्याच्यामध्ये मी प्लेट ठेवली आणि वरून आहे ना झाकण ठेवलं. आता 10 ते 15 मिनिट याला बेक करून घ्यायचं आपल्याला. खूप छान होतात, खुसखुशीत आणि चवदार, एकदम बेकरी टाईप आपल्याला बिस्किट बनवायचे आहे. बघू शकता किती छान फुलले आहे बिस्किट. गॅप दिला तरी बिस्किट आहे ना थोडे मोठे झालेले आहे. मी आहे ना दुसऱ्या प्लेटमध्ये पण करून घेतलेले आहे. हे बघा, ह्या पण प्लेटमध्ये मी बनवले होते. हे पण बिस्किट आपले तयार झालेले आहे. थोडे थंड झाल्यानंतर आपोआप निघतात. एकदम बेकरी टाईप क्रंची खूप सुंदर झाले आहे बिस्किट. नक्की मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बनवा, खूप छान असतात. दिवाळीसाठी किंवा एरवी पण खाण्यासाठी आपल्याला आपण करू शकतो. तुमच्याकडे जर ओव्हन असलं तर ओव्हनमध्ये पण तुम्ही करू शकता. बघा किती सुंदर झाले आहे बिस्किट. पहिल्या प्लेटमधले आणि दुसऱ्या प्लेटमधले पण दोन्ही पण लावले मी इथे. अशा प्रकारे आपले सर्व बिस्किट आहे ना तयार झालेले आहे. नक्की बनवा तुम्ही या दिवाळीमध्ये आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते. धन्यवाद.